बेडकिहाळ येथील शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट, बेडकिहाळ, बेळगाव जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये चिकोडी, बोरगाव, बागलकोट, विजयपूर येथील वधूवर होते. त्यांना सामुदायिक विवाह सोहळ्यात शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मंगळसूत्र, जोडवी, शालू, वराला ड्रेस, उपरणी, संसार सट देण्यात आले. या सर्व संस्थेच्या वतीने मोफत वधूवरांना देऊन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत अक्षता टाकून त्यांना शुभाशीर्वाद देण्यात आले. प्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्राध्यापक M D Patil Gadhinglaj, doctor Gunwant Manju, film director, Bengaluru, Bedkihal ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, डॉक्टर अशोक ठोमके, सामाजिक कार्यकर्ते, इचलकरंजी, तसेच सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन दत्तात्रय पाटील, S D corporation chairman, Kolhapur, doctor Jayakar Gawale, शिक्षण सामाजिक कार्यकर्ते, पुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक प्रकाश कदम आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिराचं आयोजन करणे, वृक्षारोपण करणे, अनेक गरजू विद्यार्थ्यांचे शालेय फी भरणे, संगणक प्रशिक्षण मोफत देणे, अनाथ आश्रमाला भेट देऊन अन्नधान्याची व्यवस्था करणे, कवी संमेलन आयोजित करणे, मराठी साहित्य संमेलन आयोजित करणे, अनेक गरजू महिलांना साड्या वाटप करणे, अनेक समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. तसेच सर्वात मोठा सामाजिक उपक्रम म्हणजे मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणे. असे अनेक सामाजिक उपक्रम ही संस्था राबवत असे असते त्यांनी ट्रस्टच्या कार्याचा आढावा घेताना सांगितला. तसेच संतोष दोडमणी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की शिंगाडे ट्रस्टचे कार्य कौतुकास्पद आहे. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या सामाजिक कार्याचा सर्वांनी प्रेरणा घ्यायला हवी, असं ते म्हणाले. यावेळी दिलप्रीत सिंग, यशस्वी उद्योजक, इचलकरंजी, डॉक्टर शंकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते, बेळगाव, अशोक झेंडे, ग्रामविकास अधिकारी, बेडकिहाळ, आर जी डोमने, मलगोंडा पाटील, बाबू नारे, ना राजू पाटील, ॲडव्होकेट सुदर्शन तम्मन्नवर, ॲडव्होकेट निरंजन कांबळे, प्राध्यापक डी एन दाभाडे, तात्यासाहेब केस्ते, बाळासाहेब शिंदे, डॉक्टर शोभा महाजन, मंजुनाथ कांबळे, अजित कांबळे, सुकुमार शिंगे, सुधाकर माने, पत्रकार मंडळींसह मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रीती हट्टीमन्नी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार पत्रकार अजित कांबळे यांनी मानले.